अरे काय कितला भारी धबधबा, सुपर वाटी राहिला. मी आता गाडी थांबाडली जाऊ, थोडंसं नजारा देखील येऊ मस्त मस्त वाटला आणि मग शबरीधाम जाऊ. अहो ते का अहो अशा प्रकारे धबधबा एकदम सुपर, कितला भारी वाट आहे ना देखाला. आणि अशी नदी जाई राहिनी, वारसानी नदी, मस्त आनंद वाटना. दोन चार फोटो काढणार आणि आता जाऊ शबरीधाम. आम्ही पोहोचणार आता गुजरात बाउंड्रीला, वारसानी पुढं गुजरात बाउंड्री तीन चार किलोमीटर.
हे देखा शबरीधामला जावाला एकदम चकाचक रस्ता आणि बाजूला नदी, ती वरावा डायरेक्ट. आणि रस्ता देखशाल तर एक नंबर असतात सुपर.
मित्रमंडळी इतला सुपर रस्ता आहे पहिले ना, एकदम चकाचक. पहिले इतला बेकार बोगस रस्ता होता, आता शबरीधाम जावाला म्हणजे एकदम जबरदस्त सुपर रस्ता होईल.
हे देखा कितला भारी हिरवागार जंगल आणि रस्ता बी टकाटक डायरेक्ट.
तरी आम्हाला पंपेश्वर जावा होता पहिलं, तर शबरीधामजी घ्याव, रस्ता बुला घ्याव. हे ते काय पाटी पाटीमध्ये देखील ना हो, पाटीवर तो शबरीधाम झिरो किलोमीटर तो समजणार की शबरीधाम आहे घ्यावशा. आता शबरीधामना दर्शन करले हो, पण मग जाऊस मग पंपेश्वरला. अटले आठ किलोमीटर पंपेश्वर. या अंग वाटली आहेत या आठ समोर आणि मोठं गेट शबरीधामना आणि मोठं दुकान एक. आता नारळ बिरळ लिहिले जा आम्ही, मोठं नारळ लिहिले जा. दादा कितला नारळ?
तीस.
तीस रुपया.
नाही बोर.
दस.
दस रुपया. हां द्या एक नारळ द्या आणि बोरा द्या.
बोराचं मान
हे देखा बोरा, शब शबरीधामला चढवायला, शबरी माताला बोरा चढवणं पडं त्यासाठी.
ये दस दस, ये वीस.
आता आम्ही नारळ वगैरे लिहिलं नाव आणि बोरा लिहिलेव, पण मग जाऊ शबरी माताना दर्शनला. एक पाण्याची बॉटल पण द्या. तरी आता पाणी बॉटल लिहिले जा, जेवण बिवण करूस तर.
बोरने तर
हे देखा दोन बाटल्या लिहिले जा, अर्धा अर्धा लिटर न्या. तरी चाळीस रुपयानं बाजार होईना पाणी बॉटल आणि नारळ वगैरे बोरा लिहितात. आता जायचं देव तर शबरी माता प. जय शबरी माता, जय शबरी माता, शबरी माता की जय. हे देखा शबरी माता मंदिर आहे घ्या. जय माता. चला आता वर जमते पहिलाच गेरो नाव. आता प्रसाद वगैरे लिहिलं आणि जायचं आता शबरी माताना दर्शनला. तरी रस्ता नाश्ता करणार होता हो, पण ती आम्हाला रस्ता सापडणार नाही. पण जावा नव्हता पंपेश्वरला, डायरेक्ट शबरी माताला पोची घ्यावा. देखा शबरी माता, जय माता दी. आता मंदिरवर जायचं दर्शनला. जय माता दी, जय शबरी माता. देखा कितला भारी हिरवागार झाडा आणि कितला मस्त असं गेट जावाला, भारी वाट मंदिर एकदम सुपर.
इसनी खूप आनंद होईना. जय माता दी. आणि आज खूप म्हणजे खूप जबरदस्त आनंद होईना. आज हजार सबस्क्रायबर कंप्लीट होई ग्यात आणि मला बड्डेसुद्धा मित्रमंडळी. तर मला खूप सुकून वाटणार, खूप आनंद वाटणार. तुम्ही सबस्क्राईब करणार आणि माझी फॅमिली हजार सबस्क्रायबर होई ग्यात, हजार लोकची फॅमिली बनी गई आपली. आणि अशा सपोर्ट राहू द्या आणि डायरेक्ट एक लाख सबस्क्रायबर होऊ द्या, म्हणजे एक लाखनी फॅमिली होऊ द्या आपली. आणि आज त्यासाठी मी शबरीधामला वनाव, कारण की शबरीधामला आपली आदिवासी देवी शबरी माता तिना दर्शन करायला, कारण की आपल्या आदिवासी चॅनल हजार सबस्क्रायबर व्हायचे, आपली हजार फॅमिली होई गई, त्यासाठी देखा. जय शबरी माता. तुम्हाला देखाडू शबरी माता मंदिर. जय माता दी, जय शबरी माता. कितला सुपर दृश्य, कितला सुपर वाट राहिला डायरेक्ट एकदम मंदिर, म्हणजे एकदम जबरदस्त मंदिर वाट राहिना मित्रमंडळी. हे देखा. जय माता दी, जय माता दी. जर फोटो काढा आणि मनाई त्यासाठी दर्शन करले माताना. जय माता दी. काय देखा मित्रमंडळी, वरनी शूटिंग खेच राहणार, कितला सुपर वाटी राहणार डायरेक्ट मंदिरवर चढीसनी. जय माता दी. का हो माताना कळस त्याला स्पर्श करलेव. जय शबरी माता, जय शबरी माता. मी साईड सुद्धा आहे देखा, कितला दाट जंगल, कितला सुंदर दृश्य डायरेक्ट देखा सारखा.
राम येईल होता.
अठ राम येईल होता. राम वनवास मग फिरता फिरता अठ राम वना आणि शबरी मातानी बोरा खवाडात या ठिकाणला. मित्रमंडळी, आमना शबरी मातानं दर्शन होई घ्या. आता चालना पंपेश्वरला. चला बरं. तरी मंडळी पोची घ्या आम्ही पंपेश्वरला. हे देखा पंपेश्वरला अशा पद्धत बदल होईना आता. हे देखा नदी पंपेश्वरनी आणि धबधबा. या मस्त शिड्या उतराला खाल आणि मारुती राया मोठी दगड बसेल, एकदम मोठी आहे.
हनुमान
देखा किती मोठी दगड आणि ते मारुती बसेल.
राक्षस.
आता हनुमानना दर्शन करायला वर चढ ना आम्ही आणि हनुमानना दर्शन करायचं. जय मारुती राया. पंपेश्वर ना महत्व अशा की मारुती अठ डॅम हय नदी अवठ मोठा कुंडा. अहो देखा अहो धबधबा, अहो जबरदस्त खोल. आणि मग राक्षस आंघोळ करवता पहिलं, अट राक्षस राहता तर मारुती रायाने डायरेक्ट तो राक्षसना वध करेल.
राम.
अहो मारुती रायाने अठ हनुमान वना पण तो राक्षसना वध करणार, त्यामुळे पंपेश्वर ही जागा प्रसिद्ध. देखा अवश्य पंपेश्वर ना धबधबा जबरदस्त, तुम्ही देखू शकता कितला जबरदस्त, एकदम जबरदस्त दृश्य डायरेक्ट देखा सारखा. हो देखा जबरदस्त धबधबा आणि जबरदस्त खोल खड्डा, कमीत कमी तीन चार खांबा जातील एवढा खोल खड्डा हो. अशा प्रकारे हो प- पूर्ण पंपेश्वर. जय बजरंग बली. अवश्य दृश्य.
वरनी अवश्य नजारा पंपेश्वरना. देखा, पका बुका लेवाय ना वा कावळा वामा सापई घ्या, भाकर टाकी दिली त्याला. एक मस्ती कराय ना ते. तरी मित्रमंडळ, आम्ही लयलं कोबीनी भाजी, पोळी आणि गोड पाव. हे देखा, क्रीम पाव. तरी आता आम्ही जेवण करतो. या देखा, चिमण्या सुद्धा पुरे भुकेली वयात भाकरना चुरमा टाकी देते आता. हे देखा. खूप भुका लेवाय कावळा त्या. या भाकर टाकल्या आम्ही. जरा पटापट खाई देतात त्या साला. हे देखा, दुसरा लाग्यात पटापट. जरासं. तरी आमना जेवण होई गया आणि कावळासा सुद्धा जेवण होई गया. त्या सुद्धा ई लागणार तर जेवण करायला दोन तीन पोळ्या टाकी दिल्यात त्या साला खुश होई गया त्या बी. आता आम्ही निघजा घर. तरी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब ठोका धडाधड. Okay, bye.